नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा आणि रोखठोक सातारामध्ये आज आहे एक महत्त्वाच्या आणि नाजूक विषयावर आज रोखठोक सातारा करतोय. अ, विषय आहे कराड परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर, समाज माध्यमावर दोन्ही राजकीय नेत्यांच्यावर होत असलेल्या चुकीच्या कमेंट्स, चुकीच्या टीका या संदर्भातचं आजचं हे विश्लेषण आहे. खरं तर कराड शहर, कराड तालुक्याला खूप मोठी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा क्षेत्रात मोठी परंपरा आहे. याच कराड शहरातील अनेक दिग्गज व्यक्तींनी राजकारणात, समाजकारणात, क्रीडा क्षेत्रात आपल्या कराडचं नाव हे देशात नव्हे तर जगात पोचवलं. अशा कराड तालुक्यात नेत्यांच्याबद्दल, राजकीय नेत्यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन केलेल्या कमेंट्स ह्या नक्कीच भूषणावह नाहीत. खरं तर राजकीय पक्ष असतात, राजकीय गटतट असतात, लोकशाही आहे, प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे, जिंकून येण्याची जी आहे ती लोकं ठरवतात, ही लोकशाही आहे. मात्र लोकशाहीमध्ये अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं कमेंट्स करणं आणि त्या नेत्यांच्याबद्दल वाईट शब्द वापरणं हे आपल्या कराडला भूषणावह नाही. खरं तर हे विश्लेषण मी करावं की नको हा माझ्यापुढं खरं प्रश्न होता. मात्र माझ्यासमोर ज्यावेळी मी कमेंट बघतोय सर्वच नेत्यांच्या नेत्यांच्याबद्दल, म्हणजे विशेषतः काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्याबद्दल आणि भाजपचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्याबद्दल, खरं तर मुद्दा मुद्दा जर असेल तर टीका करायला अडचण नाही. मात्र टीका करतानासुद्धा आपण काय टीका करतोय समाज माध्यमांच्यावर ह्याचं भानसुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यानं, प्रत्येक नागरिकानं हे बाळगलं गेलं पाहिजे. खरं तर हा विश्लेषणाचा विषय असू शकत नाही. मात्र रोखठोक साता सातारा सदरच असा आहे की जिथं चुकीचं दिसेल तिथं आम्ही प्रघात कर खतर डायरेक्ट विश्लेषण करतो. मुद्द्याला आपण येऊया. खरं तर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि कराड दक्षिणमध्ये विद्यमान आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसकडून उमेदवारी त्यांची निश्चित आहे महाविकास आघाडीकडून, तर दुसऱ्या बाजूला महायुतीतून डॉक्टर अतुल भोसले यांची उमेदवारी निश्चित आहे. आठ दहा उमेदवार उभे राहतील, पंधरा राहतील, वीस राहतील, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामध्ये दुमत नाही. मात्र माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याबद्दल आणि डॉक्टर अतुल भोसले यांच्याबद्दलसुद्धा कुणीतरी एक काहीतरी पोस्ट टाकतो आणि त्याला खाली जे कमेंट्स टाकतात लोक ते खूप वेदनादायी असतं. दुर्दैवानं इतक्या खालच्या स्तराच्या ह्या कमेंट्स असतात की आपल्या कराडला हे भूषणावं नाही. खरं तर काही अकाउंट हे डुप्लिकेटसुद्धा असू शकतील की जे वेगळ्या नावानं तयार केलेले. हा पोलिसांचा भाग आहे, तो कसा कंट्रोल ठेवायचा. मात्र महत्त्वाचं म्हणजे काय तर हे राजकारण आहे. राजकारणात एकमेकाला टीका टिप्पणी व्हावी, दुमत नाही त्याबद्दल, मुद्द्यावर व्हावी, विकासात्मक कामाबद्दल व्हावी. मात्र चुकीच्या पद्धतीनं व्यक्त होणं, एक इतक्या मोठ्या नेत्यांच्यावर आपण चिखलफेक करणं हे कितपत योग्य आहे हे प्रत्येकानं स्वतःला तपासून पाहण्याची गरज आहे. मी कोणाच्या व्यक्तिगत मी कोणाच्या कमेंटबद्दल बोलत नाही, मात्र आत्तापर्यंत माझ्यासमोर आहेत वेगवेगळ्या सत्तर कम जे पोस्ट आल्या त्या पोस्टच्या खाली ज्या पडलेल्या कमेंट्स आहेत, शेकडो कमेंट्स, काय हजारात कमेंट गेलेत काय, ते चुकीच्या पद्धतीनं सुरू आहेत. खरं तर आपण आपला कराड जो तालुका आहे, आपला कराड जो परिसर आहे, या परिसरानं देशाला दिशा दिली, राज्याला दिशा दिली. या या भूमीतील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्यासारख्या महान व्यक्तीनं उपपंतप्रधान पदापर्यंत झेप घेतली. याचबरोबर अनेक नेते आहेत. खरं तर ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्यासारख्या महान व्यक्तीनं देशभरात आपल्या कराडचं नावलौकिक आजही तो कायम आहे. असं आपलं कराड, या कराडमध्ये एकमेकांच्या नेत्यांच्याबद्दल चुकीच्या कमेंट्स, चुकीचे जाहीर स समाज माध्यमामध्ये, सोशल मीडियामध्ये कमेंट टाकणं हे खरं तर आपल्यासारख्या सुसंस्कृत कार्यकर्त्यांना ते योग्य वाटत नाही. माझा मुद्दा काय आहे की <clears throat> टीका टिप्पणी असावी, दुमत नाही त्याबद्दल. विकासात्मक कामं कोणी केली नसेल त्यांच्या नक्की टीका टिप्पणी केलीच पाहिजे किंवा तो मुद्द्याचा भाग आहे. पण अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या शब्दामध्ये खरं तर कुठल्याही दोन्ही नेत्यांच्या किंवा आणखी कुठल्या नेत्यांच्याबद्दल ह्या कमेंट्स खरं तर हे आपल्या कराडला भूषणावं नाही. आणि इथून पुढं तरी कमीत कमी पोलिसांनीसुद्धा याची खरं तर विशेषतः काळजी घेण्याची गरज आहे. कारण इथून पुढच्या काळात सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकावर झालेली चिखलफेक आणि त्याचा परिणाम काय होईल हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. आणि मुद्दा आजचा आजचा एवढाच आहे की आमची एक माध्यम म्हणून विनंती राहील, खरं तर विकासात्मक कामं किंवा एखाद्याचे दोष नक्की दाखवा, ते मुद्द्या मुद्द्याने असावेत आणि चुकीच्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीवर चिखलफेक करणं, एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिगत हनन करणं हे नक्कीच आपल्या कराडसाठी भूषणावं नाही. आणि इथून पुढं ही खबरदारी सर्वच पक्षाचे सर्वच कार कार्यकर्ते घेतील अशी आम्ही एक अपेक्षा व्यक्त करतो मीडिया म्हणून. आणि खरं तर ही निवडणूक लोकशाही समृद्ध करण्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीनं व्हावी एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो. पाहत रहा Maharashtra live.